कुत्रा चावल्यामुळे होणारा आजार म्हणजे rabies. हा आजार अत्यंत जीवघेणा असतो, म्हणून वेळीच यावर योग्य उपचार मिळाले तरच आपला जीव वाचवता येऊ शकतो. आता rabies शरीरात कसा पसरतो आणि त्यावर काही उपाय आहेत का, हे सर्व या व्हिडिओमधून आपण आज जाणून घेणार आहोत. आता rabies कशामुळे होतो? प्राण्यांनी चावल्यामुळे पसरणारा rabies हा एक व्हायरस म्हणजे विषाणूजन्य आजार आहे. रेबीजचा व्हायरस रुग्णांच्या शरीरात शिरल्यानंतर सेंट्रल नर्व्हस सिस्टीमवर म्हणजेच मज्जा संस्थेवर हल्ला करतो. यामुळे काय होतं तर रुग्णाच्या डोक्यात आणि मणक्यात सूज येते. rabies virus रुग्णांच्या डोक्यात शिरला तर रुग्ण कोमात सुद्धा जाण्याची शक्यता असते किंवा त्यामुळे त्यांचा मृत्यू सुद्धा होऊ शकतो. काही रुग्णांमध्ये पॅरालिसिसची म्हणजे लकव्याची समस्या सुद्धा दिसून येते. काही वेळा रुग्णांच्या व्यवहारात अचानक बदल होतो आणि रुग्ण अधिक हायपर झालेला दिसून येतो. एकदा रेबीजचं निदान झालं तर या आजारावर कोणताही ठोस उपाय नाहीये. त्यामुळे प्राणी चावल्यानंतर प्रतिबंधात्मक उपाय सर्वात महत्त्वाचे आहेत. rabies कसा पसरतो ते आधी जाणून घेऊयात. rabies प्रामुख्याने जंगली प्राण्यांमध्ये पण काही प्रमाणात घरातील पाळीव प्राण्यांमध्ये सुद्धा आढळून येतो. रेबीजचा संसर्ग झालेल्या प्राण्यांच्या लाळेतून हा आजार खरं तर पसरत असतो. नॅशनल सेंटर फॉर डिझीज कंट्रोलच्या माहितीनुसार प्राण्यांनी चावल्यामुळे, अंगावर ओरखडे मारल्यामुळे, प्राण्यांच्या अंगावरची उघडी जखम चाटल्यामुळे प्राण्यांच्या लाळेतून रेबीजचा विषाणू मानवी शरीरात पसरू शकतो. भारतात पंच्याण्णव टक्के प्रकरणात माणसांचा rabies होण्यामागे कुत्रा हा प्राणी कारणीभूत असतो, तर दोन टक्के प्रकरणात मांजर आणि एक टक्के प्रकरणात कोल्हा किंवा मुंगूसचा समावेश असतो. आता rabies झाल्यावर नेमकी कोणती लक्षणं दिसून येतात? तर सामान्यतः या आजाराची लक्षणं दोन ते तीन महिन्यातच दिसायला सुरुवात होते. जागतिक आरोग्य संघटनेच्या माहितीनुसार ही लक्षणं म्हणजे नंबर वन, ताप आणि अंगदुखी होणं. नंबर दोन, व्हायरस सेंट्रल नर्व्हस सिस्टीममध्ये शिरल्यानंतर मेंदू आणि मणक्यात सूज येणं. नंबर तीन, फ्युरियस रेबीजमध्ये रुग्णांचं वागणं बदलतं, रुग्ण हायपर होतो किंवा त्यांना पाण्याची भीती वाटायला सुद्धा सुरुवात होते. नंबर चार, हृदयविकाराचा तीव्र झटका सुद्धा येऊन मृत्यू होण्याची सुद्धा शक्यता असते. नंबर पाच, पॅरालॅटिक रेबीजमध्ये स्नायू म्हणजे मसल्स हळूहळू कमकुवत होतात आणि रुग्ण कोमात जातो आणि त्यानंतर रुग्णाचा मृत्यू सुद्धा होऊ शकतो. आता जर तुम्हाला कोणता प्राणी चावला तर त्यानंतर तुम्ही ती जागा स्वच्छ कशी करायला हवी? तर नॅशनल सेंटर फॉर डिझीज कंट्रोलने प्राणी चावल्यामुळे झालेली जखम स्वच्छ करण्यासाठी काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्या म्हणजे नंबर वन, प्राणी चावल्यामुळे जखम झालेल्या जागेवरची लाळ लवकरात लवकर तुम्ही स्वच्छ करायला हवी. नंबर दोन, पाणी आणि साबणाने जखमेचा भाग पंधरा मिनिटं स्वच्छ धुवावा. नंबर तीन, जखम धुवून झाल्यानंतर त्यावर अँटीसेप्टिक तुम्ही लावायला हवं. नंबर चार, साबण किंवा व्हायरस विरोधी पदार्थ अल्कोहोल, प्रोव्हिडोन आयोडीन उपलब्ध नसेल तर जखम तुम्ही पाण्याने धुवून घेऊ शकता. नंबर पाच, जखमेत संसर्ग होऊ नये यासाठी तुम्ही टिटॅन्सचं इंजेक्शन घेणं गरजेचं आहे. नंबर सहा, कुत्रा चावलेल्या रुग्णाला मानसिक आधार द्यायची सुद्धा तुम्हाला खरं तर गरज असते. आणि नंबर सात, तात्काळ डॉक्टर किंवा रुग्णालयात जाऊन तुम्हाला वैद्यकीय मदत घ्यायची गरज आहे. आता रेबीजवर उपचार काय आणि तुम्ही डॉक्टरांकडे नेमकं कधी जायला हवं? तर प्राणी चावल्यानंतर किंवा प्राण्याने अंगावर ओरखडा मारल्यानंतर तात्काळच तुम्ही डॉक्टरांकडे जायला हवं आणि त्यावर योग्य तो उपचार घ्यायला हवा. प्राण्याने शरीरावर ओरखडा मारला असेल तर रुग्णाला तातडीनं रेबीजची लस सुद्धा दिली जाते. पण जखमेतून रक्त येत असेल किंवा प्राण्यांच्या लाळेशी संपर्क झाला असेल तर लशीसोबत rabies immunoglobulin सुद्धा देण्यात येतं. So that's all. या व्हिडिओमधून मी दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखी हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.